हिंगणघाटच्या गोलबाजार परिसरातील Hanuman Mandir व शंकरजी मंदिर परिसरात साचलेल्या घाणीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. मंदिराच्या मागे लघुशंकेसाठी होणारा वापर, परिसरात जमा झालेला कचरा आणि उर्दू शाळेच्या बाजूलाच असलेली ही दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 22 जुलै रोजी शहराध्यक्ष केतन तायवाडे यांच्या नेतृत्वात नगर परिषद प्रशासनाला निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की नगर परिषद स्वतःच्या इमारतीमागे असलेल्या मंदिर परिसरात स्वच्छतेकडे दुर्लक्ष करत आहे. उघड्यावर लघुशंकेची समस्या व स्वच्छतागृह असूनही ते आजतागायत सुरू न होणं ही प्रशासनाची निष्क्रियता दर्शवते. मनसेने इशारा दिला आहे की जर त्वरित कारवाई झाली नाही तर पक्ष आपल्या पद्धतीने कारवाई करेल आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेला धक्का बसला तर याची जबाबदारी संपूर्णतः नगर परिषद प्रशासनाची असेल. या निवेदनादरम्यान जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज आम्ही इथे 50 ते 40 वर्षपूर्व Hanuman Mandir स्थित असलेल्या हनुमान मंदिराच्या अवस्था पाहण्यासाठी आलेलो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे मंदिराला 40 ते 50 वर्ष मला वाटतं त्याच्या पूर्वीचं पण हे मंदिर आहे. परंतु काही नालायक मंदबुद्धीचे जे लोक मंदिराच्या हा परिसर बघा या इकडे. महत्त्वाचं म्हणजे हा परिसर, हे कॉम्प्लेक्स नगर परिषद प्रशासनाचा आहे आणि नगरपालिका प्रशासनाचं हे कॉम्प्लेक्स जर या अवस्थेत, आणि महत्त्वाचं म्हणजे इथे Hanuman Mandir आहे. सत्ताधारी पक्ष आणि हिंगणघाटमध्ये हिंदूवादी संघटना सक्रिय आहेत आणि हनुमानजीच्या मंदिराची अवस्था जर या पद्धतीची आहे तर कुठे झोपी काढलेले आहेत का? आणि माहीत आहे की नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांना माहिती आहे की नाही आहे. आणि माहीत असून जर झोपेचा ढोंग करत असेल तर कृपया जागे होणे आता गरजेचं आहे. आपण सत्ताधारी पक्षातून आमदार साहेबांना एक विनंती करण्यात येतो की आपण भारत सरकार हिंदू राष्ट्र, आपण महाराष्ट्रात या भारतात हिंदू राष्ट्र आणू अशा आपल्या डिंगा असतात, त्याच पद्धतीनं रामराज्य आणायचं अशा डिंगा असतात आणि त्याच रामचंद्रजीचे सगळ्यात मोठे भक्त महाबली हनुमानजी जर या अवस्थेत असेल तर याच्या पुढे काय बोलायचं. नगरपालिका प्रशासनाला माझी एकच रिक्वेस्ट आहे, त्यांनी कान खोलून ऐकून घ्यावं की 15 दिवसाच्या आत जर या सर्व गोष्टीचं निवारण केलं नाही, आणि महत्त्वाचं म्हणजे इथे एक बोर्ड राहता की इथे लघवी करणाऱ्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार. जर आपल्याकडून जर झेपत नसेल तर 15व्या दिवसानंतर 16व्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीनं धडा शिकवेल. तो मग कोणी असो इथे लघवी करणारा असणारा त्याला आपल्या पद्धतीनं धडा शिकेल. आणि मग आपल्या पोलीस प्रशासनाची सुव्यवस्था जर धोक्यात आली तर याला सर्वस्वी जबाबदार आपलं नगरपालिका प्रशासन राहील, आम्ही राहणार नाही. पूर्तता आपण या सर्व गोष्टीची दखल घ्यावी आणि 15 दिवसात इथे स्वच्छता निर्माण करण्यात यावं.
maharashtra TV 24 करिता आसिफ कुरेशी, हिंगणघाट.